9 वर्षाची वेदिका, रक्ताचा संधिवात तिला सांगितलंय. रुबी हॉलमध्ये 1.5 लाखापर्यंत खर्च झाला, पण अवघ्या अजून मला वाटतं कितवी बॉटल आहे सर ही आपली?
ही आता सहावी बॉटल आहे.
सहावी बॉटल आहे. सहाव्या बॉटलमध्ये वेदिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालतीये. ती शाळेत सुद्धा जातीये. तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठल्याही प्रकारचा थकवा तिला जाणवत नाहीये. तर इतकं. नमस्कार, माझं नाव रेखा सरदे. मी रियांश multitrade private limited या कंपनीसाठी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते, युजर आणि प्रमोटर आहे. तर मी कुमेश गावडे सरांना 2 महिन्यापूर्वी वेदिकासाठी अमृत ज्यूस दिले होते. तर वेदिकाला काय त्रास होता, काय प्रॉब्लेम होता आणि तिला कसा रिझल्ट मिळालाय हे आपण कुमेश सरांकडूनच ऐकूया. कुमेश सर, काय त्रास होता तुला?
तिला अगोदर पूर्ण म्हणजे काय समजतच नव्हतं की आपल्याला याला काय त्रास आहे. भरपूर डॉक्टर गेले आणि त्यानंतर समजलं की तिला सांधेवातचा हे आहे.
कोणता सांधेवात? सांधेवाताचे कोणते प्रकार असतात?
सांधेवात हे पहिलं हड्डीतला जॉईंट सांधेवात असं डॉक्टरनं सांगितलं. त्याच्यावरती भरपूर.